आज दिनांक 16 जुलै 2024 रोजी स्वर्गीय गुलाबराव गोरे प्रतिष्ठान संचलित Dnyanvardhini Vidhyalaya Chakan येथे आषाढी शिक्षण दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सोहळ्याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री विकासभाऊ गोरे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पुणे जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब शेवकरी, युवा उद्योजक श्यामभाऊ राक्षे, Chakan नगर परिषद आरोग्य विभाग प्रमुख माळीसाहेब, भामा इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्य सौ माधुरीताई गोरे मॅडम, विभाग प्रमुख, शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी, पालक तसेच परिसरातील नागरिकांनी उपस्थिती दर्शवत दिंडीमध्ये सहभागी होऊन विठुनामात मग्न होण्याचा आनंद घेतला. त्याचे अध्यक्ष माननीय श्री विकासभाऊ गोरे यांच्या हस्ते प्रतिमा व दिंडी पूजन करून दिंडीचे प्रस्थान करण्यात आले. विद्यार्थ्यांनी सुंदर पारंपरिक वेशभूषा करत विठ्ठल नामाचे आरोळी देत टाळ मृदुंगाचा गजर करत दिंडीमध्ये सहभाग घेतला. विद्यार्थिनींनी फुगड्या घालत विठुरायाच्या प्रती त्यांची भक्ती दर्शवली व विठ्ठल भक्तीत लीन झाल्या. अतिशय उल्हासदायी वातावरणात विद्यालयाच्या परिसराला फेरी मारून दिंडीचा समारोप झाला. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात करत इयत्ता पहिली व दुसरीतील बालचिमुकल्या कलाकारांनी अतिशय गोडरित्या पाणी हरवलं हे भारुड सादर केले.
वाढले निसर्गाचे तुकडे, धरणी मायटा हो पुढे. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपलं. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. शिंग्यावानी भैराजाचं शिंग फेकलं. शिंग्यावानी भैराजाचं शिंग.
सुंदर भारुडानंतर इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनींनी हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात या सुंदर अभंगावर संपूर्ण विद्यार्थ्यांना टाळ्यांचे ठेके धरण्यास भाग पाडले. इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी कीर्तन सादर केले. अतिशय सुंदररित्या या बालकलाकारांनी कीर्तन सादर करत वातावरण प्रसन्नित केले.
बाळा, एक शोकयंत्र आहे. आता एवढं सांगितलं तरी गप्प बसायला पाहिजे की नाही? तो विचारायला लागला, मामा, अशी शोकयंत्रात तुमची केव्हा निघणार? यांना म्हणावं.
सातवी संत जनाबाई, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांना म्हणावं सात्विक. विठ्ठल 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 विठ्ठल.
लगोलग दुसरीच्या चिमुरड्यांनी महाराष्ट्रातील संत परंपरेवर आधारित संतांची भक्ती हा सुंदर देखावा सादर करत प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा. देवा तुझा मी कुंभार, जाती पापाचे.
सोपान
नंतर इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जीवनावर आधारित एक नाटिका सादर केली व विद्यार्थ्यांनी त्या नाटिकेतून संत ज्ञानेश्वर महाराजांचे महात्म्य नव्या पिढीला ओळख करून देण्याचा प्रयत्न केला.
असं नाही दादा, आणखी एक घे. नाही घे.
प्रत्येकाला बुद्धी देणारा तो ईश्वर आहे. इतकी वर्ष आयुष्य तुम्ही खेचरासारखं ओढत होता. आज तुमच्यातला परमेश्वर जागा झाला.
आजच्या या तुमच्या पुनर्जन्माचं नाव विसोबा कुलकर्णी. माऊली.
पाठ इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी फू बाई फू हे भारुड सादर केले व इयत्ता सातवीतील विद्यार्थिन्यांनी विठुरायाची नगरी हे सुंदर गीत सादर केले.
ही रोजची झाली शाळा. अहो, ही आमची शाळा, सुंदर शाळा. शाळा शाळा शाळा, ही रोजची झाली शाळा. शाळा शाळा शाळा, ही रोजची झाली शाळा. एक दिवस सुट्टी तर अभ्यास आहे मोठा, अभ्यास आहे मोठा. फू बाई फू, फू बाई फू, दाबलास पाय माझ्या गोविंदा तू रा गोविंदा तू.
तर विद्यालयातील शिक्षक श्री शिंदे सर यांनी पाऊले चालती पंढरीची वाट या सुंदर गाण्याने संपूर्ण वातावरण सुमधुर करून कार्यक्रमाची वाटचाल पुढे नेली. यानंतर सातवीच्या विद्यार्थिनींनी ये ओ विठ्ठले ग माझे माऊली ये या सुंदर गीतावर ठेका धरत कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचे अध्यक्ष माननीय श्री विकासभाऊ गोरे यांनी शाळेने आयोजित केलेल्या या आषाढी शिक्षण वारी दिंडी सोहळ्याचे मनभरून कौतुक केले व सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या संत परंपरेची जाणीव करून देत त्याचे आचरण करण्याचे आवाहन केले.
आज आपल्या या शाळेच्या पटांगणामध्ये विठ्ठल नामाची शाळा भरलेली आहे. तरी आषाढी एकादशीच्या सर्वांना आदल्या दिवशी आगाऊ सदिच्छा आणि शुभेच्छा. संस्थेचे संस्थापक स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांना विनम्र अभिवादन करून स्वर्गीय गुलाबराव गोरे प्रतिष्ठान संचलित Dnyanvardhini Vidhyalaya Bhama English medium school आणि स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज या आपल्या प्रशालेच्या या प्रांगणामध्ये आज सकाळीच भामा इंग्लिश मीडियम स्कूल आणि स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे माध्यमिक विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज यांचाही पालखी प्रस्थान सोहळा याच ठिकाणी संपन्न झालेला आहे. या
विभाग प्रमुख लिंबोरे सर यांनी सूत्रसंचालन पार पाडले. माळी मॅडम व शिंदे सर यांनी कार्यक्रमाचे सुंदर नियोजन केले. सोबतच श्री काळे सर यांनी आकर्षकरित्या फलकाची रंगरंगोटी केली. तसेच सर्व शिक्षकांनी मिळून कार्यक्रम व्यवस्थित व शिस्तबद्धरित्या पार पाडण्यात मुख्य भूमिका बजावली.
शपथ आपण घेत आहोत, तरी त्यासाठी सर्वांनी तयार राहायचे आणि मोठ्या आवाजामध्ये माझ्या पाठीमागं म्हणायचे, मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करेल. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईल. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील.